विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत स्नेहसंमेलन घेण्यात आलं. स्नेहसंमेलनादरम्यान विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्काराला उपस्थितांनी दाद दिली. त्यानंतर पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धर्मेंद्र कांबळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. स्वर्गीय गणपतराव चौगुले सामाजिक आणि बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं घेतलेल्या प्रज्ञाशोध आणि एन एम एम एस परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान चिमुकल्यांनी सादर केलेली लोकगीतं, लावणी, समूहगीतं, पोवाडा, एकपात्री प्रयोग तसंच हिंदी आणि मराठी गाण्यांच्या तालावर सादर केलेल्या कलाविष्काराला उपस्थितांनी दाद दिली. मुख्याध्यापक शिवाजी झेंडे यांनी शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. panhala प्रेस रिपोर्टर्स पत्रकार संघाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल संभाजी पाटील आणि बाजीराव अरंडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष विशाल अरंडे, प्राध्यापक रवींद्र चौगुले, अमर इंगळे, प्राध्यापक रवींद्र पाटील, अरुण पाटील, बाबुराव पाटील, अजय पाटील, सुनील लाड, राहुल शेटे, सुनीता शिंदे, गंगाधर दहिफळे यांच्यासह पालक उपस्थित होते.